अगदी वास्तव आहे, जर तो आपल्यापेक्षा दोन पैसे जास्त कमावायला लागला तर तोही बोलतो की तुम्ही तुमच्या आयुष्यात काय कमवलं. मलाही माझी मुलं बोलतात, एवढी 40 वर्ष राजकारणात घासली, तुम्ही काय कमवलं? खरंच काय कमवलं नाही, पण तुमच्यासारखी प्रेमाची लाख मोलाची मी माणसं कमवली, हे मी माझं भाग्य समजतो. त्यांनी आता ही अर्पण पत्रिका जी केली, माझ्या आयुष्याचं रानं जीवाचं रान करणाऱ्या, जीवाचं रान करणाऱ्या नाही, माझ्या आयुष्याचं रान हिरवगार करण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या आपल्या थोर माता पित्यांना हे अर्पण केलं. आणि एवढंच नाही तर या त्यांच्या वाङ्मय वाटचालीत त्यांना महत्त्वपूर्ण योगदान मार्गदर्शन करणाऱ्या या संपूर्ण तिफन परिवाराला अर्पण केलं. मनपूर्वक अभिनंदन. सरांची प्रस्तावनाही मी पूर्ण वाचली, अत्यंत सुंदर अशी प्रस्तावना आहे. आता मी त्यांचं मूल्यमापन करण्या इतका मोठा नाही, मी समीक्षक.